11007 down Mumbai Pune Deccan Express. Shivaji Maharaj टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
नमस्कार मंडळी, मी PRASHANT स्वागत करतो तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे. तर आता आपला प्रवास जो आहे तो CSMT ते पुणे असा प्रवास आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही दाखवलं होतं की पुण्याची गर्दी कशी असते, तर ती पण गर्दी तुम्हाला या प्रवासामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजच्या प्रवासाला मित्रांनो सुरुवात करूया, चला माझ्यासोबत. हे पहा आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आपली डेक्कनएक्सप्रेस रोज सकाळी 7 वाजता इथून पुण्याकडे निघते. चला आता ट्रेनमध्ये बसून खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांचा आनंद घेऊया.
11007 down Mumbai Pune Deccan Express 7 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वरून रवाना होईल. 11007 down
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
Pune Deccan Express 7 बजे प्लॅटफॉर्म क्रमांक 14 से रवाना होगी. 11007 down
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
Pune Deccan Express will leave from platform number 14 at 7.
तर मित्रांनो, आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे आणि आता आपण निघालोय पुण्याकडे. तर आपला पहिला जो थांबा आहे तो दादर आहे, त्यानंतर ठाणे स्टेशन आणि त्यानंतर कल्याण अशी मुंबईमध्ये प्रमुख स्टेशन्स आहेत. तर सकाळची वेळेची जी मुंबईची लगबग असते ती आपल्याला इथेच अनुभवायला मिळते. कल्याणनंतर खरा निसर्गरम्य प्रवास सुरू होतो.
Platform number 5 11007 down Mumbai Pune Deccan Express. Platform क्रमांक 5 वर.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. 8:04 आसनगाव जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येत आहे. 8:09 की बदलापूर जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है. 8:01 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
आता आपण सह्याद्रीच्या कुशीत प्रवेश करत आहोत. कल्याणनंतर नेरळ, कर्जत सारखी स्टेशन लागतात. इथून लोणावळ्यापर्यंतचा घाटमाथ्याचा प्रवास खरोखरच डोळ्याचे पारणे फेडणारा आहे. हिरवीगार झाडी, उंच डोंगर आणि मध्येच येणारे लहान मोठे बोगदे हा अनुभव एक अप्रतिमच आहे.
तर मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आणि मुंबई आणि पुण्याला जोडणारा हा खंडाळा घाट हा केवळ घाट नाही, तर सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील एक अविस्मरणीय अनुभव आहे.
खंडाळा घाटातील आणखीन एक पर्यटन स्थळ म्हणजे मंकी हिल पॉइंट. हा पहा, किती सुंदर नजारा आहे.
आलं सर्वांचं आवडीचं ठिकाण म्हणजेच लोणावळा. इथे ट्रेन सकाळी 9:30 वाजता पोहोचते आणि 2 मिनिटांसाठी थांबते. गरमागरम वडापाव आणि चिक्की खाण्याची मजा इथेच आपल्याला अनुभवायला मिळते. लोणावळ्यानंतर तळेगाव, खडकी आणि शिवाजीनगर ही स्टेशन्स लागतात.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय पुणे जंक्शनला आणि 192 किलोमीटरचा प्रवास हा सुमारे 4 तासात कंप्लीट होतो. तर मुंबईच्या धावपळीपासून सुरू झालेला हा प्रवास पुण्याच्या शांत आणि सुंदर वातावरणात येऊन संपतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.